कोल्हापूर स्थानिक गुन्हे शाखेकडून कारवाई. चंदगडमधील गुन्हेगारी थांबायचे नाव घेत नाही. कायद्याची भीती गुन्हेगारांना राहिली नाही. एखाद्या गुन्ह्यात पकडले गेलो तरी काही दिवसात जामिनावर बाहेर येणार हे गुन्हेगारांना पक्के माहीत असते. त्यामुळे गुन्हे करायची त्यांची सवय जात नाही. कायद्याचा धाक शिल्लक नसून कायद्यातील पळवाटा शोधून बरेच गुन्हेगार मोकाट फिरत आहेत, परंतु चंदगड मात्र नेहमी चर्चेत ठेवत आहेत. गुरुवारी चंदगड मधील दोघांना कोल्हापूर येथील स्थानिक गुन्हे शाखेने बिबट्याच्या कातडीसह ताब्यात घेतले. खबऱ्यामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे कोल्हापूर येथील तपोवन मैदानाजवळ बिबट्याच्या कातडीची विक्री करण्यासाठी दोघेजण येत असल्याची माहिती पोलिसांना समजताच त्यांना सापळा रचून रंगेहात पकडले. आरोपी बाबू सखाराम डोईफोडे आणि धाकलू शिंदे यांना बिबट्याच्या कातडीसह मोटरसायकल आणि मोबाईल आदी मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकाने सदर कारवाई केली.